हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. आमचे मार्गदर्शक श्री कृष्णात गोंदुकुप्पे यांची विश्व हिंदू परिषद इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर दक्षिण विभागाच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक श्री शिवाजी नाना शिंदे, श्री सचिन खोंद्रे सर, श्री किसन अक्का तंगीरहाळ, श्री दीपक सुतार, श्री संजय गावडे, श्री जावेद जमादार व मित्र परिवार इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी तालुक्यातील सत्तावन्न शाळेतील विद्यार्थ्यांना रेनकोट व खाऊ वाटप उर्मी फाउंडेशन व एफिनिटी एक्स कंपनीचा उपक्रम. उर्मी फाउंडेशन व एफिनिटी एक्स या कंपनीकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडथळे दूर करण्याच्या उद्देशाने राधानगरी तालुक्यातील पाच दुर्गम तसेच अतिवृष्टी प्रणव केंद्रातील सत्तावन्न शाळेतील दोन हजार तीनशे चौदा विद्यार्थ्यांना रेनकोट व खाऊ वाटप असा कार्यक्रम नुकताच घेण्यात आला.
राधानगरी तालुक्यातील राधानगरी, केळोशी, धामोड, सावरदे, दुर्गमानवाड, खामकरवाडी, तळगाव अशा सत्तावन्न शाळेतील दोन हजार तीनशे चौदा विद्यार्थ्यांना रेनकोट व खाऊ वाटप राधानगरी पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी धनंजय मेघाने, एफिनिटी एक्स कंपनीचे प्रतिनिधी स्वप्नील खोत, शिवतेज गायकवाड, उर्मी फाउंडेशनचे आदिनाथ दरवडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास जिल्हा समन्वयक बाबुराव पाटील, राधानगरी केंद्राचे केंद्रप्रमुख प्रकाश कानकेकर, धामोड केंद्रप्रमुख के एच टिपकुले, सावदे केंद्राचे केंद्रप्रमुख डी जी पाटील, दुर्गमानवाडी केंद्राचे केंद्रप्रमुख एकनाथ कांबळे, तानाजी पाटील, बी के पाटील, खामकरवाडी शाळेचे मुख्याध्यापक कृष्णात टिपुगडे, सावर्दे शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती कवड, तळगाव केंद्र मुख्याध्यापक श्री पाटील, मुख्याध्यापक अशोक मोरे, आर के पाटील, सर्जेराव जाधव, अजित सुतार, संयोगिता पाटील, नीलम जाधववर, राणी लाड इत्यादी शिक्षक हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित सुतार व आभार आर के पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.